हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज ना थोड्या दोन तीन रील्स बनवल्या आहेत, तर तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती जाऊन नक्की बघा. तुम्हाला आवडले आवडतात की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय तर थोडासा प्रयत्न केला आहे, जास्त काही मला डान्स वगैरे येत नाही, पण म्हटलं चला थोडं काहीतरी वेगळं. आणि आता अर्णवला सुट्ट्या लागल्या आहेत तर थोडंफार टाईम भेटते, तर म्हटलं चला शॉर्ट व्हिडिओज वगैरे थोडं म्हणजे अपलोड करूया. आणि थोडं म्हणजे थोड्याशा रील्स वगैरे पण बनवल्या आहेत. तर चला आता लागूया कामाला. रील्स झाल्या, सगळं झालं, आता काम बी करणं गरजेचं आहे, कारण काम नाही केलं तर सगळं पसारा वगैरे असाच पडेल घरामध्ये. आणि सकाळचं थोडं रुटीन झालं आहे, नाश्ता वगैरे झाला, फौजी ड्युटीला गेलेत, मुलांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, दोघांना नाश्ता वगैरे केला, मी पण नाश्ता वगैरे केला. आणि अजून नाश्त्याची भांडी वगैरे राहिल्यात, पण ना मला थोडंसं काम आहे. अर्णवच्या आता एक्झाम वगैरे संपल्या आहेत, तर अर्णवला म्हटलं आज तुझी रूम वगैरे म्हणजे क्लीन करूया. जी स्टोर रूम आहे तिथं मी तुम्हाला कधीच नेलं नाही, तर चला मग आज तुम्हाला मी त्या स्टोर रूममध्ये घेऊन जाते आणि दाखवते तिथं किती पसारा आहे. खूप असा पसारा आहे, त्यामुळेच मी तुम्हाला ती स्टोर रूम जास्त कधी दाखवतच नाही, कारण काय दाखवणार, त्यात खूप असा पसारा आहे. आणि आज ना म्हटलं चला थोडं टाईम काढून तो थोडंसं रूम क्लीन करूया आणि लवकरात लवकर आम्हाला इथून जायचं पण आहे, तर म्हटलं चला हळूहळू तयारी सुरू करूया. आणि जी त्याची म्हणजे आता म्हणजे त्याचं फाईव्ह क्लासचे नोटबुक नोटबुक्स होते ना, ते आता काही लागणारच नाहीत पुढल्या वर्षी. जे गरजू आहेत त्यांना देऊन टाकीन, जर नको असलं तर मग रद्दीला घालून टाकायचे. इथं रद्दीवाला वगैरे तर येत नाही, बघूया, नाही तर कचरावाल्यालाच द्यावं लागतील. चला मग आता थोडीफार तयारी करूया, थोडंफार साफसफाई करणं आता गरजेचं आहे हळूहळू, कारण आम्हाला लवकरात लवकर इथून जावं लागेल. मी सांगेनच तुम्हाला आम्हाला लवकरात लवकर कुठं जायचं आहे आणि ती तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर चला मग करूया, लागूया कामाला. आणि अर्णवला मी म्हटलं थोडा वेळ तू काहीतरी तिथं कर, म्हणजे सगळे जे नोटबुक वगैरे नको आहेत ना ते सगळे एकट्ठा कर, नंतर मी एका म्हणजे पोत्यामध्ये वगैरे भरीन. चला तर मग बघूया आता त्या दोघांनी काय काय केलंय. कृणाल पण आहे मदतीला. चला तर. आणि बघा इथं ना ह्या रूममध्ये एवढा असा पसारा आहे, सगळीकडे अर्णवचे स्कूलचे इथं फौजींचे कपडे वगैरे पण ठेवल्यात. त्यामुळे ह्या जास्त रूममध्ये आम्ही काय हे केलं व्हिडिओ वगैरे मी बनवतच नाही. तरी स्टोर रूमच टाईप केले. हे सगळे बॉक्स वगैरे आहेत इथं, माझं भरण्या वगैरे ज्या जास्त किचनमध्ये होतात ना मी सगळे इथं ठेवल्यात. आणि हे बॉक्स वगैरे सगळे आहेत, ह्याच्यामधून ना आम्ही सामान वगैरे सगळं ट्रान्सफर करतो जिकडं जायचं तिकडं. ते बॉक्स इथं माझी शिलाई मशीन आहे आणि खूप असा पसारा आहे ह्या रूममध्ये, त्यामुळं मी ना जास्त इथं काही शूट वगैरे घेत नाही. इथं जास्त करून फौजींची वर्दी वगैरे ड्रेस वगैरे आहे ते मी सगळं ठेवले. इथं गॅसची टाकी वगैरे आहे. चला तर मग आता इथं जरा करूया व्यवस्थित.
आणि चला तर आता लागूया कामाला. खूप असं काम होतं आणि ह्या रूममध्ये ना मला काय म्हणजे समजतच नाही काय आवरायचं काय ठेवायचं, कारण सगळ्या गोष्टी आहेत ना खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण आता या भरण्या वगैरे त्या पण पाहिजेत आपल्याला, बॉक्स वगैरे आहेत त्यातनं सामान इकडं तिकडं ट्रान्सफर करायचं आहे तर ते बॉक्स वगैरे पाहिजेत. आणि हे सगळ्या गोष्टी ठेवणार तरी कुठं.
आणि बाहेर तर एवढा जागा पण नाही, गॅलरीमध्ये थोडासा जागा आहे, तिथे पण काही ना काहीतरी आहेच, तर ठेवणार कुठं सगळं. तर म्हटलं चला काही हरकत नाही, <clears throat> ह्यामध्ये तर काहीतरी ॲडजस्ट करूया आणि छान अशी रूम थोडीशी केली पाहिजे. आणि इथं फौजींचं जे ड्युटीचं सामान वगैरे आहे, फौजींची वर्दी वगैरे, परत फौजींचं भरपूर असं काय काय सामान असतं, बॅग वगैरे, तर ते सगळं पण मी इथंच ठेवलं आहे. कारण बेडरूममध्ये पण ना जास्त पसारा केला की मग कसं तर होतं, तर ह्याच रूममध्ये मी सगळा पसारा ठेवला आहे. इथं वॉशिंग मशीनचं, फ्रीजचं कवर वगैरे आहे ते पण आहे, इथं शिलाई मशीन. आणि आता इथं बघा अर्णवची बुक मी सगळे चेक करत होतो, कुठले इम्पॉर्टंट आहेत काय, तर म्हटलं चला बघूया, महत्त्वाचे आहेत तर ते ठेवूया, बाकी सगळी रद्दीला द्यायची आहेत. चला तर मग आता इथं मी सगळी बघून एकत्र करते आणि नंतर पोत्यामध्ये भरीन मी. चला तर मग बघूया. आणि आता सगळे बुक वगैरे चेक करून झाले होते, तर म्हटलं चला या पोत्यामध्ये सगळं भरून ठेवूया. परत आणि इकडं तिकडं ठेवलं ना परत आणि सगळीकडे पसारा होतं, एकदम पोत्यामध्येच ठेवलं. बघूया उद्या कचरावाला आला तर त्याला देऊन टाकीन, नाहीतर इथं कोण रद्दी वगैरे घेत असेल तर त्यांना देऊन टाकूया. आणि जे अर्णवचे चांगले बुक वगैरे आहे ते पण ठेवले होते, जर कुठल्या मुलांना वगैरे मागितलं अर्णवच्या फ्रेंडनं वगैरे तर देऊन टाकीन. आणि आता त्याच्यानंतर नाही तर सगळे खिलवण्याचे खेळण्याचा बॉक्स वगैरे आहे ना तो काढला आहे, त्याच्यामध्ये माझं पण काय काय सामान होतं आणि खेळणी बिळणी पण होती मुलांची, खूप असं सामान होतं. तर म्हटलं चला जे नको आहे ते सगळं टाकूया. आणि थंडीच्या अर्णवची कुणाचे स्वेटर्स वगैरे बारीक म्हणजे छोटी छोटी पडतात ना, ती पण म्हटलं ज्यांना गरज असेल त्यांना देऊन टाकूया. आणि इथं ना असं काही नाही की आपण कोणाला तर कपडे द्यावी म्हणा, असं इथं एवढं काही नाही, त्यामुळं ना काय असं द्यायचं म्हटलं की खूप प्रॉब्लेम्स येतात. आणि अर्णवचे कुणालचे ना स्वेटर्स वगैरे खूप छान छान आहे, छोटे छोटे पडत आहेत, पण आता काय करणार, फेकूनच द्यावं लागतंय, खूप वाईट पण वाटतं. आणि गावाला वगैरे न्यायचं म्हटलं तर न्यायचं तरी कसं, गावाला कसं आपण कुणाला पण देऊ शकतो, पण इथं ना असं कोण घेत पण नाही आणि कुणाला द्यायचं, खूप असा प्रॉब्लेम येतो. कधी कधी वाईट पण वाटतं, खूप छान छान कपडे असतात ते फेकून द्यावे लागतात. चला बघूया आता फौजींना मी म्हटलेलं जर कोण गरजू असेल मग तर त्यांना आपण देऊया, नाहीतर काय मग कचऱ्यामध्येच फेकावं लागतं. चला काय करणार, जिथं जसं असेल तसं ॲडजस्ट करावं लागतं, पण वाईट तर वाटतंच ना की एखाद्याची मदत झाली तर छान होतं. तर चला मग बघूया आपण.
काम करून करून सगळे थकून गेल्यात. आणि बघा इथं अर्णव झोपला आणि सगळ्यांनी ब्रेक घेतला, थोडासा बिस्किट वगैरे खाऊ खायला चालू आहे. चला म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊया. आणि बघा अजून एवढा पसारा आहे, सगळा आवरायचा आहे, दुपारचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि आज ना फौजी जेवायला येणार नाहीत, काहीतरी काम आहे त्यांचं, त्यामुळे ते बोलले मी तिथं जेवून घेईल. म्हणूनच म्हटलं चला हे काम करायला सुरुवात करूया, कारण फौजी जेवायला येणार असले ना मग खूप असं सगळा राडा, भाजी आमटी चपाती. आता आम्हाला बघूया काय तर थोडीफार भाजी आहे, चपाती वगैरे बनवीन. चला तर मला थोडंसं बिस्किट खाऊन घेते, परत लागते कामाला. आणि बघा त्या रूमला ना थोडंसं मी असं साफसफाई केले, खूप असा राडा होता त्या रूममध्ये. आणि इथं थोडंसं अर्णवला अभ्यासासाठी पण असा म्हणजे बॉक्स आहे ना, त्याच्यावरतीच एक चादर वगैरे ठेवून थोडा अभ्यासासाठी केले. आणि हां तिथं बसून पण करू शकतोय तो.
करू शकतोय.
आणि या रूममध्ये ना किती जरी सामान कमी केलं तरी होतंयच, कारण हे बॉक्स वगैरे आहेत ना आमचे, म्हणजे सामान वगैरे न्यायचे ते जास्त प्रमाणात इथंच ठेवल्यात, त्यामुळे इथं. आणि फ्रीजचं वॉशिंग मशीनचं बॉक्स आहे ते पण ठेवल्यात, कारण परत पोस्टिंग वगैरे जाताना उपयोगी येतील. तर बघा अशा प्रकारे थोडं म्हणजे साफसफाई केली, भरपूर वेळ गेला, एक दोन तास गेले असतील. त्यांची खेळणी पुस्तकं वगैरे सगळं काढलंय आता छान, आता झाडू वगैरे मारून ठेवलंय. तर कुणाल लागला एक साईडला खेळायला. चला तर आता मी बाकीचे, बरं कुणालची रूम आहे, चला आता मी बाकीचं थोडं आवरतो. आणि आता ना त्या रूममध्ये साफसफाई करून झाली. आणि आता इथं बेडरूमच्या इथं पण आलो, इथं पण एक अलमारी आहे ना, तिथं पण अर्णवने काय नाही काय तर बुक वगैरे ठेवल्यात, कधी कधी अभ्यास करतो इथंच ठेवतो. आणि कुणालची पण जे मी अभ्यास घेतलेले वगैरे नोटबुक आहेत रिकामी, ती पण इथंच होती. तर म्हटलं चला इथं पण थोडी साफसफाई करावी. तर बघा इथं पण <clears throat> पूर्ण असा राडा काढलाय आणि बसलोय. आणि अजून बेड वगैरे पण आवरायचं आहे आज ना, बाकी सगळं म्हटलं राहून दे नंतर आवरूया. आणि आज मी त्याच रूममध्ये गेलो परदेशी, म्हटलं तिकडलं आवरूया, कारण मी आज ठरवलंच होतं सकाळी उठल्यावर की ती आज रूम आवरायला घ्यायचीच, कारण खूप असं त्याच्यात पसारा झालता. आणि जास्त करून ना आम्ही तिथं जातच नाही, ह्याच रूममध्ये जास्त बसतो, त्यामुळे तिथं जास्त काही म्हणजे सुचत पण नाही काम वगैरे रोजच्या रोज जायला. तरीच मी झाडू पोछा करतो, जास्त काही जात नाही. आज म्हटलं चला थोडी साफसफाई करूया. आणि आता बघा इथं पण थोडं आहे, हे पण सगळं आता सगळं व्यवस्थित घेतो. आणि आता द्यायचंच आहे रद्दी वगैरे, तर म्हटलं हे पण देऊन टाकूया, उगाच कशाला पसारा. ह्या रूममध्ये काही एवढं काही नाही, थोडं बेडरूम वगैरेच आहे, जास्त काही नाही इथं ठेवलेलं. चला तर आता हे सगळं आवरतं आणि नंतर बोलते. आणि आता मी ना सगळे बुक वगैरे काढत होतो, त्याच्यामध्ये हे बघा फौजीने ना पिक्चर काढले आणि त्याच्याखाली इथं माझं माझं नाव लिहिले दीपाली म्हणून.
दीपाली
आणि आणि बघा किती छान पिक्चर आहे आणि माहीत नाही कधी काढलं होतं. आणि मी ना आता हे सगळा पसारा लावत होतं, तर म्हटलं त्या चित्रकलाचे बुक वगैरे आहे चांगला असं तर ठेवायचं, नाही तर फेकायचं उगाच कशाला सगळा पसारा. तर बघा आणि इथं माझं नाव लिहिले, त्यामुळे मला ना खूपही वाटलं की कधी काढलं असेल. आणि छान असं पिक्चर काढलंय, खूपच छान. आणि फौजी आता ड्युटीला गेल्यात, मी त्यांना आल्यानंतर विचारीन हे कधी काढलं. आणि बघा आता मी अशा प्रकारे लावला आहे, थोडंफार चेंज केलं आहे, जास्त काही नाही कारण इथं चेंज करायसारखं काही नाही, सामान ठेवणार कुठं आणि सगळं सामान आपलं गरजेचं आहे. आता सगळीकडे व्यवस्थित ठेवून थोडं झाडू वगैरे मारून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉल वगैरे पण सगळा क्लीन केला, सगळीकडे झाडू मारलं. किचनमध्ये झाडू मारलं आहे पण अजून किचन कट्ट्यावरती खूप असा पसारा आहे, ते आवरायचं आहे मला अजून. आणि त्याच्यानंतर हे बघा बेडरूम, आणि बेडरूममध्ये पण बेड वगैरे छान असं सगळं क्लीन केलं. इथं सगळीकडे पसारा होता, सगळा पसारा उचलून सगळं झाडू वगैरे मारून घेतलं. खूप वेळ गेला पण चला छान वाटतं ना, आता सगळं आवरलं आहे तर खूप छान वाटतंय. आणि चला तर मग आज ना थोडं घरात साफसफाई केली. कधी कधी अशी मध्ये आधी साफसफाई केली ना मग जास्त अवघड जात नाही. तर आता आज थोडंफार साफसफाई झाली आहे. आता बघा एक इकडं करायला गेलं ना इकडं असं पडतंय. आता हे किचन कितीही झाले पसारा, नुसता नाश्ता वगैरे केलता आणि लगेच मी बाकीचा आवरायला गेले. चला आता हा सगळा पसारा आवरते आणि मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. फौजी तर काही जेवायला येणार नाहीत पण मुलांना वगैरे तर बनवायला पाहिजेच. तर चला तर आता मी स्वयंपाकाला घालते. आणि बघा हा पसारा आज खूप किचनवरती पसारा पडलाय. चला तर मग मी आजचा व्हिडिओ माझा इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझी साफसफाई कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.